जसे बँड्समन इतर पदांसाठी भरती प्रक्रिया पार पडते, तर कशा प्रकारे ही प्रक्रिया पार पडते, किती विद्यार्थ्यांचे अर्ज आलेले आहेत आणि किती पदांसाठी भरती प्रक्रिया आहे?
अ, आज टोटल आम्हाला त्रेपन्न पदांसाठी, ज्यामध्ये चार बँड्समन आणि एकोणपन्नास अ, पोलीस कर्मचाऱ्यांच्या अ, भरतीसाठी ही प्रक्रिया आजपासून सुरू झालेली आहे. आज अ, जे कॅन्डिडेट्स आहेत ते जवळपास पाचशे सत्त्याण्णव कॅन्डिडेट्स आहेत. उद्या आणि परवा जे हजार हजार कॅन्डिडेट्स येणार आहेत. त्याच्यानंतर सतरा अ, सोळा तारखेला अ, सोमवारी पाचशे ऐंशी पाचशे नव्वद कॅन्डिडेट्सच्या आसपास आहेत आणि सगळ्यात शेवटी अकराशे पन्नासच्या आसपास कॅन्डिडेट्स आहेत. आज आतापर्यंत आलेले जे अर्ज आहेत, जवळपास साडेचार हजार अर्ज अर्ज आलेले आहेत. भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. आता आम्ही जे आहे ते फिजिकल टेस्ट घेणार आहोत, ज्यामध्ये शंभर मीटर, त्याच्यानंतर सोळाशे मीटर, महिलांसाठी सोळाशेच्या ऐवजी ऐंशी मीटर आहे, आ- आठशे मीटर आहे आणि सर्व सरते शेवटी शॉटपुट आहे. या भरती प्रक्रियेमध्ये अ, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून आर एफ आय डीच्या माध्यमाने अ, जे टायमिंग चिप्स आहेत ते देण्यात आले, जेणेकरून कोणत्याही प्रकारचं मॅनिप्युलेशन होणार नाही आणि टायमिंग जे आहेत ते अतिशय ॲक्युरेट पद्धतीने मोजल्या जाऊ शकतात.
जे अ, इथे येतात- येतात भरतीसाठी, त्यांची एकंदरीत व्यवस्था कशी करण्यात आली, आपल्या वतीने कसं नियोजन करण्यात आलेलं आहे?
आमच्याकडे कैलास शिल्प जे आमचं सांस्कृतिक हॉल आहे, त्या ठिकाणी आम्ही ज्या विद्यार्थ्यांना राहण्याची कुठे व्यवस्था नाही त्यांच्यासाठी तिथं राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. टॉयलेटची वगैरे सर्व व्यवस्था करण्यात आलेली आहे. दुसरा एक महत्वाचा मुद्दा आहे, आपल्या माध्यमाने मी हे सांगू इच्छितो की सर्व कॅन्डिडेट्सला हे आवाहन आहे की आपण वेळेत यावे. कोणत्याही परिस्थितीत जो कॅन्डिडेट नऊच्या नंतर येईल, नऊ वाजेच्या नंतर येईल, त्यांना भरती प्रक्रियेमध्ये भाग घेता येणार नाही.
उमेदवार इथे भरती प्रक्रियेसाठी आलेले आहेत, त्यांना काय आव्हान असेल?
माझं सर्वांना आपल्या माध्यमाने आवाहन आहे की पूर्णपणे निपक्षपाती, पारदर्शक पद्धतीने ही भरती प्रक्रिया होत आहे. कोणत्याही भूलथापांना, कोणत्याही आमिषाला बळी पडू नका. असे कोणतेही सो कॉल्ड दलाल असतील, काही कोणी तुम्हाला जर हे सांगण्याचा प्रयत्न करेल की आम्ही तुमचं भरतीचं काम करून देतो, तात्काळ पोलीस अधीक्षक कार्यालयाला संपर्क साधावा, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. इथे कोणत्याही प्रकारचा अ, अ- अनैतिक काम होणार नाही. को- कोणत्याही ह्याच्यामध्ये तात्काळ जी जी रीडिंग आहे ती तिथल्या कॅन्डिडेटला ताबडतोब कळविल्या जाते. व्हिडिओ शूटिंग केलं जातं, जेणेकरून कुठलाही त्याच्यामध्ये डिस्क्रिपन्सी राहणार नाही.
अं, सर, भरती प्रक्रिया किती दिवस चालणार आहे?
ही भरती प्रक्रिया सतरा तारखेपर्यंत चालणार आहे. मध्ये शनिवार आणि रविवारी दोन दिवस सुट्टी आहे.